अजितदादांची ही भाषा बघा शेतकऱ्यांबद्दल.
0% व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली. आता पुन्हा महायुतीत आम्ही सांगितलं, आम्हाला परत निवडून द्यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात?
अरे अजितदादा, शेतकरी काय भिकारी नाही आहे. शेतकऱ्याला चारी बाजूनी संकटाने घेरलेला आहे. कधी अतिवृष्टी होती, कधी दुष्काळ पडतो, त्यामुळे शेतकऱ्याला कर्ज लागतं. त्याचबरोबर तुम्ही अशी एक व्यवस्था केली आहे की शेतकऱ्याला जो शेतीमाल असतो तो विकायला पण अनेक अडचणी येतात. तुम्ही राजकारण्यांनी पोचलेले दलाल येतात शेतमाल खरेदी करायला स्वस्तात आणि तोच शेतमाल ते पुढे पुणे मुंबईला जास्त किमतीने विकतात आणि शेतकऱ्याच्या हातात ठेंगा पडतो. जर ही जी शेतीमाल विकत घेण्याची व्यवस्था तुम्ही बदलली, डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक अशी व्यवस्था केली तर शेतकरी पण सगळ्यात जास्त इन्कम टॅक्स भरणारा नक्कीच ठरेल. त्यात सरकार पिकायला पण हमी भाव देत नाहीत. दुसरीकडे पेट्रोलचा दर 100 पार झाला आहे, सोनं 1.25 लाख झालं आहे, परंतु शेतकऱ्याचं जे कापूस आहे, सोयाबीन आहे त्याला अजूनही भाव आहे तसेच आहे. 10 वर्षापूर्वी जे आहे तेच भाव भेटत आहे. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याचं उत्पन्न कमी होत चालले आहे आणि त्यात अतिवृष्टी, दुष्काळ पडतो कधी, त्यामुळे शेतकरी चारी बाजूनी संकटात आहेत. तुमच्यासारखं Ajit Pawar, तुम्ही पूर्वी दूध विकत होते, दूध विकत विकत तुम्ही 70,000 कोटी रुपये कमवले असतील, पण शेतकऱ्याकडे तो मार्ग नाही आहे. निवडणुकीला आम्ही आश्वासन दिलं, त्यामुळे आता आम्हाला पाळायलाच लागेल आणि जूनपर्यंत आम्ही बघून घेऊ कसं द्यायचं वगैरे वगैरे. अशी मजुरी भाषा अजितदादा करू नका, नाहीतर 5 वर्षे जे आहेत हे तुमचे शेवटचे 5 वर्षे राहतील सत्तेत. याच्यामध्ये जे पैसे छापायचे ते छापून घ्या, नंतर तुमचा टांगा पलटी घोडे फरार हेच शेतकरी करतील.